शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी दिव्य कुमार, बोरगावे टेक्नॉलॉजीचे प्रतिनिधी. सध्या आपण दुधाळवाडी कटफळ या एरियामध्ये आलो. तर दादा नमस्ते, तुमची एकदा ओळख आमच्या ऐकणाऱ्या शेतकरी बंधूंना करून द्या.
हो,
तुमचं नाव?
नमस्कार. माझं नाव कैलास ईश्वर दुधाळ, राहणार दुधाळवाडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
ओके. आपण आता एकूण किती आता शिमला काढ लावले ह्या वर्षी?
माझी काडी आहे 80,000 काडी.
ओके. मला दादा सांगा, आता तुम्ही कधीपासून शिमलामध्ये काम करता?
7 ते 8 वर्ष झाली काम करतो.
7 ते 8 वर्ष झालं दादांचा अनुभव आहे शिमला मिरचीमधला पर्टिक्युलरली.
होय होय.
मला सांगा दादा, आता एकंदरीत ह्या प्लॉटला आपण ज्या आता इथं उभा आहे, ह्या प्लॉटची एकूण तोडी किती झाली दादा?
ह्या प्लॉटचे 12 तोडे झाले, आता चालू 13वा तोडा आहे.
ओके.
आज चालूच आहे कटिंग.
आज घडला 13वा.
हां,
शेतकरी म्हणून तुम्ही या प्लॉटची चेन बघू शकता किंवा कंटिन्यू असणारं सेटिंग बघू शकता. इथं सरांच्या इथं हातापाशी सुद्धा बघू शकता. अशा पद्धतीनं सगळ्या ठिकाणी सेटिंग या प्लॉटला आहे. इथं सुद्धा आता बघू शकतो आपण की कशा चांगल्या प्रकारे सेटिंग आहे, शायनिंग आहे, साईज आहे कंटिन्यू. तर मला दादा एक बेसिक थोडा प्रश्न विचारायचा आहे. आता एक जे आपण आता इथंपर्यंत तोडे आले, तर हे तोडे प्रति तोडे अंदाजे किती टनाचे आपल्याला तोडे यात
माझी इथे एक 40,000 काडी आहे आणि तकडे 40 तरी हजार काडीत मला एक 16-17 16-17 टना नावरे नेलं.
हां,
कधी कधी 22 टनापत्र पण गेले, कधी 14-15 पण झाले, पण सरास 16-17 टनाच्या लेवल धरून चाललं.
बरोबर. हां,
एक तोडा ह्याचा 22 टनापत्र गेला.
80,000 काडीमध्ये आपल्या. बरोबर बरोबर.
हां
एकूण 80,000 काडीमध्ये.
हां, एक 17-18 टनानं चाललंय लेवल.
बरोबर दादा. ओके. बरं, मला सांगा दादा, आता आपण ह्या आता एवढ्या तोड्यापर्यंत येऊपर्यंत ह्या वेळेला काय परिस्थिती होती? इथंपर्यंत येणं शक्य होतं नव्हतं?
शक्य म्हणजे ह्या प्लॉटचं तर काय शक्यच नव्हतं. हे 18,000 काडी आणून लावली होती, कॉलरोडची रोप होती, नेटिंग करून लावली होती.
हां
इथं लावाय लागणी दिवशी दुधावडी लोकांची अशी वाट पडली होती, कशाला लावतोय, कसा निर्णय घेतला.
हां हां
म्हणलं आली आली गेली गेली नाही ना तरी मका लावणार.
हां
लावले आणि इकडे पांडुरंग खरात पुणे साहेबाकडे गेलो.
हां
अशी अशी रोप आहे, पहिलाच प्रॉब्लेम आहे ह्याला. पण ह्यातनं तुमच्या ह्याच्यातनं काय नीट झाली तर बघू, नाही मग शेवट दुसरी काय येत नाही रोप ह्याच्यात, मका लावून टाकू.
हां हां हां. बरोबर बरोबर.
त्यांना सांगितलं आणि ह्याने आळवणी दिल्या.
हं,
त्यानुसार मी ह्यांच्या ट्रीटमेंटनुसार याला ट्रीटमेंट केलं.
हं.
त्यानंतर काय प्रॉब्लेम आला नाही याला.
ओके. मी मला थोडं ह्या प्रश्नासाठी सर तुमच्याकडे येईन मी की अशा परिस्थितीमध्ये आपण काय प्रकारे यातून मार्ग काढला सर?
कॉलर रॉडचं ट्रेमध्येच रोप होते आणि आम्ही ज्यावेळी आम्हाला अगोदर विचारलं असतं तरी आम्ही नको म्हणलं असतं लावायला थोडंसं, पण ह्याने ऑलरेडी लावलेली होती आणि
बरोबर. ओके.
मी लावूनच गेलो त्यांच्या.
लावून आमच्याकडे आले, म्हणजे असा असा प्रॉब्लेम आहे.
हां
ते आम्ही म्हटलं की 10 दिवस टाईम द्या, म्हणजे 10 दिवस आम्हाला याच्यात पाहिजेत. 10 दिवसात तुम्हाला क्लिअरिटी होऊन जाईल किती थांबल किती प्लस.
हां. आपण ठेवायचं आहे नाही ठेवायचं आहे काय आहे तो निर्णय घेऊ आपण.
हां हां आणि एक हेवी ड्रिंचिंग दिले, एक 10 5 ड्रिंचिंग दिले, तर ते क्लिअर होऊन गेलं.
बरोबर
म्हणजे एक 8 दिवसात पूर्ण क्लिअरिटी आली. जे मारायचं होतं ते पहिल्या 1-2 दिवसात मरून गेलं 1-2 ड्रिंचिंगमध्ये, बाकीचं स्टेबल राहिला पूर्ण.
बरोबर बरोबर
99% प्लॉट स्टेबल राहिला, कुठेही मर नाही, काय नाही, काय नाही. एवढा पाऊस झाला तरी त्यात काही विषय राहिला नाही मरचा परत.
बरोबर.
म्हणजे स्टार्टला येताना रोपातच आपण म्हणजे फसलो होतो सगळं, म्हणजे यातनं प्लॉट पुढे जाणारच नाही.
कॉलरूट होता. काय लोक म्हणायची मुळी चालू झाली, हां मुळी चालू झाल्यावर मरायला चालू होणार ती. काय लोक म्हणायची ज्यावेळेस त्याचे लोड होतेले झाडं आणि उन्हाची अवस्था होईल, पावसाची अवस्था होईल, त्यावेळी मरणार. त्यावेळी मग कुठल्याच वातावरणात त्यानं त्रास केला नाही काय.
त्रास नाही केला, कारण पहिले जे
बरोबर
हा म्हणजे याला सगळे वातावरण चेंज होतच गेली, ऊन पडलं, पाऊस पडला, पण कुठल्या ह्याच्यात काय प्रॉब्लेम वाटलाच नाही त्याला.
8 दिवस गेले ते पूर्ण व्यवस्थित गेले. त्यातनं जे मरायचं होतं त्या दिवशी पूर्ण त्याची जखम होती तिथे मिळून त्यातनं बाहेर मुळे आलेल्या दिसल्या होत्या. आम्ही उपसून ज्यावेळी बघितलं त्यावेळी मुळी सडलेली तिथंच थांबली, तिथं स्प्राउटिंग झालेलं दिसलं.
बरोबर बरोबर. म्हणजे त्या पूर्ण खडतरीत पहिल्याच म्हणजे बाळाचे पाय पाळण्यात दिसतात तसं त्याच परिस्थितीत आपण भिजलो होतो.
हा हा हा
तर त्यातनं तुम्ही पूर्णपणे मार्क काढून आज घडला आपण इथंपर्यंत आलो आहोत.
हो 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 हो. आज 13वा तोडा आहे, काय अडचण नाही.
तर बरोबर 13 तोड्यापर्यंत येणं तसं भरपूर अवघड गोष्ट आहे.
आणि दर तोडा आता ॲव्हरेज आपलं दर तोड्याला असं कमी वाटतं ना बाबा, काय आता लोकांच्या गाड्या जाग्यावर भरल्या एकर 2 एकर, पण इथलं कंटिन्यू 8व्या दिवशी तोडा असतो, त्याच्यामुळे तेवढं 15
हां हां बरोबर.
8-9 दिवसात तोडा आणि आपल्या पण गाड्याच लोड होऊन गेली त्या.
हां कंटिन्यू
10-10 12-12 टायर आपण एका दिवशी काढलेल्या गाड्या, 40-40 50-50 लेबर लावून एक एक
ओके.
8व्या दिवशी तोडून सुद्धा आता काय लोक 12व्या 15व्या 16व्या दिवशी तोडून
दिवशी. हां ह्या वर्षी तोड
म्हणजे माल अडवून पण तोडलेले भरपूर लोक आहेत.
त्या
माल अडवून काढला नाही. ह्या वर्षी रेट कमी जास्त व्हायचा त्यानं, त्याच्यामुळं लगेच 8वी 9वी दिवशी कटिंग केली ती.
कंटिन्यू तोडतो.
आपण तोडणी केलेलंच आहे.
हां तोडणी केली.
ओके. मला सांगा दादा, जे कोण कोण आपल्याला स्टार्टलाच लावू नको म्हणून सांगायला आले होते सगळे, हे करू नको, हे असं फसल ते तसं फसल, आज घडलं त्यांची परिस्थिती काय आहे?
त्यांची काय काय जण आहे मका उगवले त्या काय जणांचा आता सोडून द्यायच्या मार्गावर आहे ते.
ओके. म्हणजे ज्यांनी तुम्हाला लावू नको म्हणलं त्यांचंच आज फेल्युअर आहे आणि तुम्ही
हां लावू नका मग ही लावतं ती लावतं, हे बाजूच्या शेतकऱ्याला परिणाम आहे तुमचा लावलेला. हां एवढा पूर्ण एरिया येतो म्हणजे एक 15-20 एकर मिरची ही पूर्ण एरिया जाणार आहे, माझ्यामुळे जाणार आहे असे सांगत होते.
हां तुमच्यामुळं जाणार. ओके. आणि आज आता ह्या 15-20 एकर त्यांचं काय परिस्थिती आहे आता?
ती सुद्धा लोक म्हणजे असे ट्रे बी बांधानी होती, म्हणली ठेवू नको, जाळून टाक, इकडे वाऱ्याने त्याचं ह्या होत्याचं म्हणजे.
हां म्हणजे इथंपर्यंत ते आले होते.
हां हे आमचं चुलत भाऊ होतं, ते आलं म्हणलं ट्रे जाळून टाक, कशाला ठेवलं, लावतोय कशाला लागा, अशी बोलत होती. पण आता काय हो का, मी पुणे काय जणांकडून अनुभव घेतला.
त्यांनी त्यांच्या ठिकाणी भिवून त्यांचं त्यांनी सांगितलं असते.
हां मी विचारलं काय जणांनी, बाबा ही वासान कॉल रूट पसारतोय का मुळीतनं पसारतोय, काय होतंय, वासा बिसान काय होत नाही म्हणले. त्याचं पाणी ह्या प्लॉटचं दुसऱ्या प्लॉटमध्ये शिरलं तर थोडी मर लागू शकते. म्या त्यावेळी म्हणलं मग ह्या प्लॉटचं दोन्हीचं इकडं कोणीकडेच पाणी जाऊ शकत नाही, डायरेक्ट तलाव्या जातं म्हणून.
बरोबर.
त्यामुळे ही दोनच आलं आलं नाही राहिलं, बाकी आपल्याला अजून 60-70 हजार गाडीला रान होत आहे. पहिल्या झुटची लाग नाही, नंतर 10-15 दिवसांनी इकडलं लावलं, पुण्या महिन्यात 1.5 महिन्यात तिकडे लावलं इकडं. पण ह्या प्लॉटची चर्चा मात्र पूर्ण गावभर पसार एवढं.
किंवा अशा कॉलरॉडच्या परिस्थितीतून म्हणजे पूर्ण जाणार आहे हे माहीत असून सुद्धा लावलं प्लॉट सक्सेस केलेला आहे.
हा जा 100% जाणार हो. काय लोक म्हणजे अशी होती की हे आता म्हणजे कवा का नाव हे मर लागली किंवा काय, अशा परिस्थितीत होती, वाट बघत होती.
वाट बघत होते तुमची, पण तो काय
म्हणजे त्यांनी ठामपणे सांगितलं होतं की येत नाही 100% ठरलेला. हा
हा पण ती काय संधी तुम्ही त्यांना दिली नाही आहे.
पण ते आले नाही.
तुमच्या तुमच्या त्या कष्टाला आमच्याकडून पण
आपलं म्हणजे साहेबाचं ट्रीटमेंट म्हणा, यांचं राजमाता कृषी केंद्र यांचं ट्रीटमेंट म्हणा, ही सगळ्याची म्हणजे साथ मिळाली आपल्याला, नशिबाची पण साथ मिळाली.
बरोबर. सगळ्यांची साथ मिळाली आणि कुठं आपलं नशीब पूर्वीचं पण विधिलिखित असावं, ज्यातून आपण सगळं हे मिळून आलो आणि बाहेर निघलात.
हा हा बरोबर बरोबर.
तर एक विचारचं बाब आहे दादा, समजा जर का त्या सगळ्या गेल्यातून आपण बाहेर आलोय म्हणून आपण खर्च काय हिशोबात केला नाही तर बाबा एवढं 13 पर्यंत गेलोय आणि 50 तोड्याचा खर्च घालून 13 तोडे काढलोय, अशी झाले का?
नाही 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 नाही, खर्च आपलं टोटल 60-65 लाखाचं बजेट झालंय, त्यातनं खर्च एक 30 लाख रुपये झाला टोटल, आणि आपल्याला 30-35 लाख रुपये प्रॉफिट राहील.
हम्म, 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 हम्म.
असं काय आपल्याला 50 लाख पण राहिलं नाही, पण
हां,
यावर्षी वातावरण खराब असल्यामुळे खर्च थोडं जास्त झालं,
निम्म आणि निम्म्या परास थोडं जास्त 30-35 लाख रुपये प्रॉफिटमध्ये.
बरोबर. परिस्थिती तशी होती किंवा इव्हन आपण आता ऑक्टोबर पर्यंत पाऊस होतो.
परिस्थिती पहिल्यांदा 2-3 तोडं 20-23 रुपये 24 रुपये काढले
हम्म,
त्यात माल भरपूर निघाला ना त्यात माल.
स्टार्टिंगचं, माल लय निघाला आणि काचासारखा माल निघाला.
हम्म. बरोबर.
हां, पुन्हा मध्यंतरी वाढलं त्यात पण पैसे झालं, पण चिकार झालं पैसे
म्हणजे डे एंडला इथंपर्यंत येऊपर्यंत आपण फायद्यात आलोय 100%.
100% 30-35 लाखाचं
ओके.
आणि अजून पण प्लॉट खट्टा
प्रॉफिट आहे आपलं. हो,
हो,
आहे कुठं काय.
अजून पण एक
अगदी आता आपण सर आता कंटिन्यू चेन बघता तर बिंदास 5 ते 6 तोडे तर सहज.
एक 10-5 लाख अजून पण 10 लाखापुत्र होय, काय अडचण नाही.
बरोबर सर,
4-2 लाख खर्चाला गेले, 5-6 लाख जरी राहिले तरी
होय.
नक्कीच. मला आता एक थोडा प्रश्न आहे की आता तुम्ही बोरगावे टेक्नॉलॉजी असेल किंवा सरांच्या गायडन्समध्ये कधीपासून आता प्लॉट तयार करतात?
नाही. ह्या वर्षीच, ह्याच वर्षी पहिलंच वर्ष आहे.
ह्याच वर्षी, पहिल्याच वर्षी. आणि गेल्या आता 7 वर्षाचा अनुभव आणि ह्या वर्षाचा अनुभवामध्ये काय फरक सांगाल तुम्ही?
नाही, ह्या वर्षी म्हणजे काय आपल्याला
इव्हन तुम्ही खर्च असेल, उत्पन्न असेल किंवा प्रॉफिटेबिलिटी किंवा म्हणजे फायदा असेल.
प्रॉफिटेबल आहे.
हम्म,
ह्या वर्षी खर्च कमी झाला आणि प्लॉटनं कुठल्या त्रास दिला नाही किंवा व्हिजिट देणाऱ्या साहेबांनी त्रास केला नाही.
हम्म, हां, हां,
मेन महत्त्वाचं, कधी कधी आम्ही रानात नसलो तरी येऊन व्हिजिट देऊन गेले ती, आणि प्लॉटवर येऊन फोन केला की आम्ही इथं प्लॉटमध्ये आलो, आमच्या कामानं आम्ही बाहेर कोणी गेलो तर आम्ही प्लॉटमध्ये आलो म्हणून येऊन गेले ती.
बरोबर. म्हणजे तुम्ही नसला तरी सुद्धा प्लॉटची व्हिजिट होऊन तुम्हाला काय करायचं ते सगळं शेड्यूल पुढे मिळालं.
हां, आणि काय करायचं किंवा काय लागतंय ते सगळं शेड्यूल पाठवलेलं आहे आम्हाला.
बरोबर दादा. तुम्ही मग मिळालेल्या सगळ्या गायडन्सबद्दल समाधानी आहात तुम्ही?
वेळच्या वेळेला त्यांचं मार्गदर्शन झालंय. हा, समाधानी.
इतर ऐकणाऱ्या शेतकरी बंधूंना काय सांगू शकाल तुम्ही?
काय बोरगाव टेक्नॉलॉजी वापर करा, व्हिजिट व्यवस्थित करा किंवा विश्वास ठेवा त्यांच्यावर.
हम्म,
त्यांच्यावर विश्वास ठेवल्यानंतर फायदा होणार, जर विश्वास ठेवून तर नाही फायदा होणार ना.
हम्म. बरोबर. अशी काय परिस्थिती आली काय तुम्हाला बाबा निम्म्यात आता इथपर्यंत आलाय आणि आता बस करा, आता दुसऱ्यांचं ऐका?
तुम्हाला सांगत होती, भरपूर लोक सांगत होती, काय शेतकरी सोडून पण गेली, पण आपला ठाम निर्णय होता, आपल्या आपल्या कष्टावर विश्वास होता किंवा साहेबांवर विश्वास होता.
हां, हां. हम्म.
बरी कोण देणार आहे ती काय आपला शत्रू आहे म्हणून देत नाही, आपल्या भल्यासाठी देणार आहे कोणतरी.
बरोबर, बरोबर.
त्यामुळे त्यांना मग कुणापाशी जरी गेलं तर आपल्याला कोण जरी गेलं तर एक शेड्यूल काढूनच देणार आहे. ती कशा पद्धतीने मारणार आहे, आपण काम काय करणार आहे ह्याच्यावरती औषध काम करणार आहे.
हम्म, हम्म, हम्म. अगदी बरोबर दादा. सांगितलं जरी साहेबांनी असलं एक 10 दिवस शेड्यूल तरी तुम्ही पण यात तुमचं जीव सगळं ओतून यात राबवला आहात, त्याचं आज घडलं हे फलित आहे.
हा, राबले बरोबर. साहेबांनी मस्त भारी प्रे दिलेत, पण ती इथं झाडावर पडला तर त्याला रिझल्ट येणार आहे,
बरोबर हो. नसलंच वापरलं तर काय वापर.
नुसतं घरात आणून ठेवून त्याला रिझल्ट येणार नाही.
बरोबर हो.
साहेब, मला एक तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे. अशा परिस्थितीत त्यांचा प्लॉट आला होता, तुम्हाला पण सांगायला आले असतील असं सगळं झालंय आणि तुम्ही कशाला काय करलाय किंवा तुम्ही नाव बाद करून घेतला, फेल्युअर तुमचं दिसलं, असं काय तुम्हाला परिस्थिती आली का?
ट्रेनमध्ये रोप असताना त्यांचा कॉल आला, असे असे रोप आले आणि लावायची का ना लावायची.
हां हां हां,
तर रोपं तर दुसरी त्यावेळेस भेटत नव्हती, रान तर पूर्ण तयार होतं.
बरोबर बरोबर.
मग ह्यांची एक मानसिकता होती, आली आली गेली गेली, फक्त लावायची ह्यांचीच मानसिकता होती.
हम्म हम्म
मग म्हणलं लावा बिंदास्त, आपण त्याच्यावर काम करू.
हम्म हम्म
मग लावली, जे काम केलं त्याला प्रतिसाद भेटला, त्यांनी पण कष्ट घेतलं, त्या पद्धतीने सक्सेस झाले.
हम्म हम्म, बरोबर.
असे की त्यावेळेस मला पण बऱ्याच ठिकाणाहून ऐकायला मिळाले की काय रोपं कशा लावायला लावली आणि ती प्लॉट येत असतो काय,
म्हणजे तुम्ही चुकीचा सल्ला का द्यायला लागलाय?
हां तुम्ही चुकी सांगायला लागलाय असं त्यांना वाटत होतं.
बरोबर
पण शेवटी त्यांच्याकडे पर्याय नव्हता कोणता, रोपं तर त्यावेळेस भेटत नव्हती, रान तर पूर्ण तयार होतं.
बरोबर
आणि मग काय करायचं, मग आली आली ना गेली गेली ह्या मानसिकतेतून तीन लावली.
बरोबर,
त्यांचं नशीब चांगलं, आमची साथ यातून ती यशस्वी झाली.
यशस्वी झाले. नक्कीच सगळ्यांचं सांगड ही जी काही जुळून आली, सगळ्यांचं जे कष्ट आहे, साहेबांचं मार्गदर्शन असेल, तुमचे इथील कष्ट असतील, या सगळ्याला आमच्या खूप खूप शुभेच्छा राहतील आणि इथून पुढे सुद्धा तुमचं अशाच चांगल्या पद्धतीनं उत्तरोत्तर वाढ होत राहू दे, अशा शुभेच्छा आणि तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद. धन्यवाद.